वाढदिवस म्हटल की डीजेचा गाजावाजा, नाच गाणं, पोस्टारबाजी याकरिता अडमाप खर्च होताना आपण पाहतो. मात्र आपला वाढदिवस हा हिंदुत्वाच्या कामाला यावा, याकरिता भाजपा युवा मोर्चा अहिल्यानगर जिल्ह्याचे सरचिटणीस रुपेश हरकल यांनी शहरातील शेकडो हिंदू महिला मुलींना छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदुत्वासाठी केलेल्या बलिदानाची जाण व्हावी, त्याचबरोबर हिंदू महिला मुलींच्या मनात आपल्या धर्माबद्दल अभिमान निर्माण व्हावा, याकरिता छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट मोफत दाखवून भाजपाचे रुपेश हरकल यांचा अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शहराच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष अनुराधा आदिक, भाजप महिला आघाडीच्या जिल्हा सरचिटणीस पूजा चव्हाण, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष मंजुश्री ढोकचोळे, शहराध्यक्ष महिला पुष्पलता हरदास यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून चित्रपटास सुरुवात करण्यात आली. यावेळी आरंभ प्रतिष्ठानच्या सपना थेटे, महिला आघाडीच्या जिल्हा सचिव अनिता शर्मा, माजी नगरसेविका अर्चना पानसरे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाधे, संचालक योगेश ओझा, विश्व हिंदू परिषदचे अमित मुत्था आदींसह शहरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आरंभ प्रतिष्ठान, भाजप युवा व महिला मोर्चा, विद्यार्थी परिषद, विश्व हिंदू परिषद, व्यापारी असोसिएशने विशेष परिश्रम घेतले. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.